नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं seven rounds Infotainment मध्ये स्वागत करतो. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाल्याची घटना ताजी असतानाच आता रायगडमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. रायगडमध्ये एका अल्पवयीन मुलावर अत्याचार करण्यात आला आहे. ही गोष्ट सगळ्यांना कळताच सर्वांनाच मोठा धक्का बसला आहे. हे प्रकरण पोलिसांपर्यंत पोहोचलं आहे आणि पोलीस आता ह्या गोष्टीचा तपास करत आहे. चला जाणून घेऊया नक्की कुठे आणि काय घडले. पण त्याआधी तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबचं बटन जरूर दाबा. रायगडमध्ये एका अल्पवयीन मुलावर अनैसर्गिक लैंगिक अत्याचार करण्यात आला आहे. धक्कादायक बाब ही आहे की आरोपी दोन्हीही अल्पवयीन मुलंच आहेत. पीडित विद्यार्थ्यांनी त्याच्या बाबतीत जो काय प्रकार घडला तो त्याच्या शिक्षकांना सांगितला आणि मग शिक्षकांनी पोलीस स्टेशनात धाव घेतली. पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे आणि अलिबागच्या जिल्हा रुग्णालयात ही तिन्ही मुलं तपासणीसाठी दाखल झाली आहेत. माणगावच्या जावळी येथील एका निवासी शाळेत हा प्रकार घडला आहे. असं सांगितलं जातंय की पीडित विद्यार्थी साधारण बारा वर्षांचा मुलगा आहे आणि आरोपी दोघेही चौदा वर्षांचे आहेत. ही तिन्ही मुलं एका खोलीत राहत होती आणि मस्ती करण्याच्या नादात किंवा त्रास देण्याच्या उद्देशाने मोठ्या मुलांनी, दोन्ही मोठ्या मुलांनी लहान मुलावर अत्याचार केला. अल्पवयीन मुलींवर आणि मुलांवर सुद्धा अत्याचार आणि अतिप्रसंगाच्या वाढत्या घटना ही एक चिंतेची बाब आहे. एवढ्या लहान वयात हे सगळे विचार डोक्यात येतात कसे? शिक्षक आणि सुरक्षा रक्षक काय करत होते? असे सगळे प्रश्न माझ्या मनात येतात. मला असंही वाटतं की बॉलिवूड आणि सोशल मीडियावर जे कंटेंट ह्या मुलांना दिसतं त्याचा त्यांच्या मनावर आणि इन जनरल त्यांच्या आयुष्यावर एक नेगेटिव्ह इम्पॅक्ट होत आहे. ते जे बघतात ते कॉपी करायला जातात आणि त्यातून कदाचित हे सगळं घडत असावं. अशा प्रकारचे अतिप्रसंग आणि अत्याचार थांबवण्यासाठी, रोखण्यासाठी किंवा निदान कमी करण्यासाठी तुम्हाला जर काही सुचत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.